नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रहिबर सेवाभावी संस्था परभणी संचलित रामराव राठोड विद्यामंदिर परभणीच्या वतीने शाळेत रंगला आषाढी वारीचा सोहळा. रामराव राठोड विद्यामंदिर आजीजिया नगर परभणी शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी रामराव राठोड विद्यामंदिर आजीजिया नगर परभणी शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. दिंडी सोहळ्याची सुरुवात शाळेत श्री विठ्ठलाची पूजा करून व आरती संस्थेचे अध्यक्ष माणिकराव बाबुराव अंधारे व संस्थेचे सचिव आशिष माणिकराव अंधारे यांच्या हस्ते करून दिंडी सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. सोहळ्यात विद्यार्थिनी विठ्ठल रुक्मिणीची तसेच वारकरी संप्रदायाप्रमाणे विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगासोबत वेशभूषा धारण केली होती. सोबत ज्ञानेश्वर माऊली यांची पालखी, लेझिम पथक, दिव्य पताकाधारी पथक तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन चिमुकल्याने आनंदाने पांडुरंग जयघोष करत दिंडीत सहभागी झाले होते. वारकरी संप्रदायाप्रमाणे चिमुकल्यांनी नृत्याचे रिंगण सादर केले. दिंडी ही शाळेपासून सुरू होऊन परसावत नगर, पंचशील नगर, वर्मानगर, भीमनगर करून परत शाळेमध्ये दिंडीचा समारोप करून शाळेच्या परिसरात व विद्यार्थ्यांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या दिंडीस पालकांनी, परिसरातील नागरिकांनी रांगोळी काढून विठ्ठल रुक्मिणीचे औक्षण करून भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक sir Navnath Lavande, S S women's कॉलेजचे प्रशासक शिवप्रसाद जाधव, आचार्य श्रीमती कानेकर मॅडम तसेच शाळेतील व महाविद्यालयातील सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन दिंडी सोहळा उत्साहात पार पाडला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज आषाढी एकादशीनिमित्त आमच्या संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय आशिषभाई अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय माणिकरावजी अंधारे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य अशी दिंडीचा कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेच्या तर्फे आयोजित केला. त्यां त्यांच्या हस्ते शाळेमध्ये पूजन करून शालेय परिसरामध्ये आम्ही दिंडी काढली आणि ह्या शालेय परिसरामध्ये दिंडीच्या माध्यमातून एकतेचा संदेश, सर्व जाती धर्मा एक राहावे, आनंदात सुखात समाधानात राहावे त्याचा संदेश, शेतकरी, कष्टकरी यांच्या आर्थिक उन्नतीचा संदेश, त्यांच्यासाठी प्रार्थना आणि विद्यार्थी त्यांच्या मूल्यात्मक शिक्षण, मूल्य शिक्षण आणि गुणात्मक वाढ याचा संदेश असा ह्या दिंडीच्या पाठ दिंडीमागील आमचा उद्देश जो आहे तो आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न केला. आणि शालेय परिसरामध्ये पालकांचा इतका प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळाला, इतका आशीर्वाद मिळाला. पालकांच्या काही महिला भगिनींच्या आम्ही प्रतिक्रिया प्रत्यक्षात ऐकल्या आणि त्या महिला भगिनींनी आम्हाला असं सांगितलं की साक्षात आम्ही पंढरीत आहोत, पंढरीची अनुभूती आम्ही घेत आहोत. अशा प्रतिक्रिया, त्यांचं ओवाळणं, पूजन करणं, आमचं दिंडीचं स्वागत करणं जागोजागी, हे पाहून अतिशय खूप आनंद वाटला. आणि हाच एक संदेश, सुसंस्कृतपणा, महाराष्ट्राची संस्कृती हे आम्ही दाखवण्याचा ह्या आषाढी एकादशीच्या दिंडीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आणि याचा आम्हाला समाधान आहे.
रामराव राठोड विद्यामंदिर आजीजिया नगर परभणी या शाळेतर्फे यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये दरवर्षीप्रमाणे आम्ही आषाढी एकादशीच्या निमित्त दिंडीचं आयोजन करतो. या दिंडीमध्ये आमचे विद्यार्थी, शिक्षक वृंद आणि परिसरातील पालक सर्व सहभागी होतात. या दिंडीच्या मार्फत सामाजिक एकोपा, धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रीय एकात्मता आणि महाराष्ट्राची संस्कृती आणि आध्यात्मिक परंपरा याची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये रुजावी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबरोबर संस्काराची एक शिदोरी मिळावी हा त्या पाठीमागं भूमिका आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, एकमेकांबद्दल आदर आणि धर्मनिरपेक्षता या गुणांची जोपासना या मार्फत होते. संतांची कामगिरी त्यांना माहिती होते आणि विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांबद्दल असणारा एकोपा, सामाजिक एकात्मता याची अधिक जोपासना या दिंडीमार्फत झालेली आहे. आणि या दिंडीमुळं समाजामध्ये आणि शालेय परिसरामध्ये जे काही स्वच्छता आहे याचा पण आम्ही संदेश दिलेला आहे. आणि दिंडीच्या मार्फत विठ्ठलाच्या मूर्तीचं पूजन आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पण पूजन आमच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे या दिंडीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.